जिल्हा बँकेवर त्यांनी काउंटर अटॅक दुसऱ्यांदा केल्यानंतर तुम्ही त्यांचे नेते उपमुख्यमंत्री eknath shinde जे असतील किंवा फडणवीस साहेब यांची तुम्ही पालकमंत्र्यांच्या माध्यमातून भेट घेऊन हा प्रश्न मांडणार आहात का?
मला बँकेची बाजू मांडण्यासाठी ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता असते त्या त्या ठिकाणी मी माझी जाऊन बाजू मांडतो. त्याच्यासाठी मला कुठलीही बंधनं नाहीत. महायुतीतले नेते ज्यांना योग्य वाटेल ते त्या ठिकाणी आम्हाला बोलवतील, विचारतील, तिथे आम्ही त्या पद्धतीचं त्यांच्यासाठी माहिती उपलब्ध करून देऊ. परंतु या सगळ्याच्या मागे ते जे काही प्रयत्न करतायत, खरं तर कालच्या पत्रकार परिषदेमध्येच त्यांनी केंद्र शासनापासून, राज्य शासनापासून, नाबार्डपासून, RBIपासून ते पोलीस यंत्रणेपर्यंत सगळ्यांवर प्रश्नचिन्ह निर्माण केले, उपस्थित केले. हे प्रश्नचिन्ह उपस्थित का करावे लागतात? कारण तुमच्या तक्रारीमध्ये तथ्य नसतं म्हणून. जर इतक्या सगळ्या यंत्रणेमध्ये जर तक्रारीत तथ्य असलं असतं तर निश्चितपणे बँकेच्या विरुद्ध काहीतरी कारवाई झाली असती. आणि त्यामुळे मी पुन्हा एकदा आपल्याला सांगतो, दिशाहीन आणि तथ्यहीन तक्रारी करत बसण्यापेक्षा बँकेची बदनामी करण्याचं काम त्यांनी थांबवावं. या पुढच्या काळामध्ये त्यांनाच नाही तर त्यांच्या या प्रयत्नाला आणि त्यांच्याबरोबर अशा प्रकारचे इतरसुद्धा जे कोणी प्रयत्न करतील कुठल्याही प्रकारची हयगय करणार नाही. कारण बँक ही जिल्हावासियांची आहे, सर्वसामान्य शेतकऱ्याची आहे आणि इथे राजकारण आणू नका. इथे आत्तासुद्धा बघा, आपण इथे जे संचालक बसलेले आहेत हे फक्त एकट्या भारतीय जनता पार्टीचे नाही आहेत, तर इतर पक्षामधनं सुद्धा जे निवडून आलेले आहेत ते सुद्धा संचालक इथे बसले आहेत. त्याचं कारण बँक आणि बँकेचं धोरण आणि त्या दृष्टिकोनातनं जिल्हावासियांना योग्य ती सेवा देणं याच्यासाठी आम्ही सगळेजण आग्रही असतो आणि याच्यासाठीच राणेसाहेब नेहमी आग्रही असतात. आणि आम्ही आमच्याकडे जी जबाबदारी जनतेने दिलेली आहे, जिल्हावासियांनी दिलेली आहे, ही जबाबदारी योग्य पद्धतीने पार पाडणं आणि तो विश्वास कायम ठेवणं, तो विश्वास कायम टिकवणं याच्यासाठी जे काही योगदान देणं आवश्यक आहे हे आम्ही देत राहणार. अशा प्रकारे कोणी आरोप प्रत्यारोप केले म्हणून बँक बदनाम होणार नाही. लोकांना विश्वास आमच्यावर आहे, जनतेला आमच्यावर विश्वास आहे आणि त्याला आवश्यक ते ज्या ज्या पद्धतीची उत्तरं देणं आवश्यक असतील ती देण्यासाठी मी स्वतः सक्षम आहे.